आपण पाहत आहे शहरातील बैतपुरा परिसरात गोमांस विक्री करणाऱ्या एका दुकानावर पोलिसांनी छापा मारल्यानं दोन गट आमने सामने आले या घटनेदरम्यान दगडफेक आणि मारहाणीच्या घटना घडल्यानं गट परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे पोलिसांनी तात्काळ मोठा बंदोबस्त तैनात करून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न सुरू केलाय सूत्रांच्या माहितीनुसार बैतपुरा परिसरातील एका दुकानात गोमांस विक्री सुरू असल्याची माहिती बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना आणि पोलिसांना मिळाली होती त्यानंतर पोलिसांनी बजरंग दलाचे कार्यकर्ते यांनी संयुक्तरित्या त्या ठिकाणी छापा टाकला छापेमारीनंतर दोन्ही गटांमध्ये वाद झाला आणि परिस्थिती चिघळली घटनेनंतर दोन्ही पक्ष शहर कोतवाली पोलीस ठाण्याबाहेर देखील आमने सामने आले आणि एकमेकांविरोधात घोषणाबाजी केली परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून पोलिसांनी अतिरिक्त फौजफाटा तैनात केला आहे छापेमारी दरम्यान पोलिसांवर ही दगडफेक झाल्याची माहिती समोर आली असली तरी पोलिसांनी मारहाणीच्या प्रकाराला नकार दिला या घटनेची माहिती मिळताच भाजप आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं कोतवाली पोलीस ठाण्यासमोर जमा झाले दरम्यान खासदार अनुप धोत्रे आणि आमदार रणधीर सावरकर यांनी ही घटनास्थळी भेट देऊन पोलीस प्रशासनाला कठोर कारवाईचे निर्देश दिले दरम्यान पोलिसांकडून अधिकृत निवेदन अद्याप देण्यात आलेलं नाही मात्र बैतपुरा परिसरासह आसपासच्या भागात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला असून परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात असल्याचं सांगण्यात येत आहे सकाळी आठ वाजता बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना अशी माहिती भेटली की काश्मीरला जो मागचा भाग आहे बैतपुरा त्या ठिकाणी गोवंश गोवंशी होत आहे ती माहिती अनेक दिवसाहून आमच्याकडे होती आज सकाळी पोलीस स्टेशनला बजरंग दलाचे कार्यकर्ते आले त्यांनी पोलिसांना घेऊन त्या ठिकाणी आठ वाजता ते पोहोचले आठ वाजता इथं बुल आले नऊ वाजता त्या ठिकाणी पोहोचले त्या ठिकाणी ते दुकान बंद होतं दुकानाच्या बाजूच्या खिडकीतून आतमध्ये पाच वाजता तिथं गोमास गोमास विकलेला जात होतं तेव्हा कार्यकर्त्यांनी लिहिले ते गोमास गोमास असं म्हटल्यानंतर तिथच्या तिच्या लोकांनी ते ऐकलं आणि तिच्या लोकांनी मुसलमानो गो गाल्या दिले मुसलमानो गाल्या देऊन तिथे एक वातावरण निर्माण केलं पोलिसांवर हल्ला केला बजरंगलाच्या दुलाच्या कार्यकर्त्यांवर हल्ला केला पोलिसांना बेदम मारण केली म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी सिटी कुर्तवलीला आलो आहोत खुल्याम गोवंश गोमास विक्रीच्या ठिकाणी होत आहे ती बंद झाली पाहिजे नाहीतर आम्हाला दिवाळीच्या ऐन तोंडावर आंदोलन उभं करावं हो लागेल आणि ही कारवाई न झाल्यास आम्ही नक्कीच आंदोलन करू गेल्या काही महिन्यापासून आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये अकोला शहरामध्ये ग्रामीण भागामध्ये अनेक जागी जे सर्वसामान्य शेतकरी आहे यांच्या गाई चोरी जाण्याचे अनेक प्रकार हे आढळून आले आहेत त्याच्यातले अनेकदा सी सी टी व्हीमध्ये अनेक दोघांच्या चोरीचे प्रकार आढळलेले आहेत आणि आजही बजरंग दलाचे सर्वे कार्यकर्ते पोलीससोबत मैतपुरा इथे गेले असताना तिथे हे प्रकार आढळलेले आहेत तिथील काही समाज कंटकांनी या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवर हल्ला केला आणि त्याकरिता आज सिटी कोटवानी इथे या लोकांवर कारवाई झाली पाहिजे यांचे अवैध धंदे हे कायमस्वरूपी बंद झाले पाहिजे आणि यामध्ये पोलीस प्रशासन असेल पोलीस प्रशासनसोबतच महानगरपालिका येत्या काळामध्ये कठोर कारवाई केली पाहिजे याकरिता याचा फॉलोअप म्हणून आम्ही आज सगळे आलेलो आहे आणि नक्कीच योग्य निर्णय या समाजकंटकांविरुद्ध होणार आहे याच्यामध्ये कुठल्याही जातीपेक्षा जे चुकीचे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे याकरिता आज आम्ही इथे आले आजच्या घटना आहे की सकाळी साडेआठ वाजता आपले पोलीस स्टेशन कोतवाली मध्ये कॉल आले होते की अं बीफची कत्तल चालू आहे म्हणून त्याच्यामुळे आपण लगेच कोतवालीचे पी आय साहेबांनी आपले पोलीस टीम पाठवले आणि तिकडे काय आहे म्हणून नेमकी बघण्यासाठी गेले आणि नंतर तिकडे काही नाही आपण शांतता झालेले होते नंतर आ, दोन समाजाचे लोक आले की आणि त्यांचं म्हणणं आहे की अ शिवगाल वगैरे झाले म्हणून त्याच्याप्रमाणे आपण दोघ समाजांची तक्रार घेतलेली आहे आणि सध्या पूर्ण शांतता आहे आणि आता पूर्ण कोतवाली चौक आणि बाजार एरिया पण पूर्ण शांतता आहे आणि दिवाळीची स्टोर वगैरे पण लागलेली आहे सर्व लोक पण इकडे येऊन खरेदी पण पूर्ण चालू आहे आणखी एक सांगून इच्छित हो की तुमच्या मार्फत अकोला पोलीस दलातर्फे सर्व लोकांना दिवाळीची दिवाळीची खूप खूप शुभेच्छा आहे धन्यवाद ते पूर्ण कोटा माहिती आहे त्याच्यामध्ये एक टक्का पण कर नाहीये अ पूर्ण आता मारपीट कोणाला पण झाले नाहीये आपण परंतु कोण कोण म्हणले त्याच्या सर्वांना दवाखान्यात पाठवून दिल्या दवाखान्यात पण आतापर्यंत काही मारपीट झालेले असे उत्तर भेटले नाहीये आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आसरा मीडिया न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा